नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये अनेक शेतकऱ्यांचे कमेंट येत आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये कधीपर्यंत पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आचारसंहिता देखील लागू आहे, पण त्यामध्ये देखील अनेक जिल्हाधिकाऱ्यांना बैठका देखील पीक विम्या कंपनीच्या सहित व क कृषी कृषी अधिकारी जे काय त्यांच्यासोबत बैठका देखील लावलेल्या आहेत, जेणेकरून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता खरीप हंगाम सुरू होण्या अगोदरच खत ते बी बियाणे यासाठी कुठंतरी त्याला तुटपुंजी मदत व्हावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना समोरा घेत बैठका देखील लावण्यास सुरू केलेल्या आहे, जेणेकरून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता यापूर्वी कसं गेलं होतं, पंचवीस टक्के अग्रिम रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही वर्ग करण्यात आलेली समस्त जिल्ह्यामध्ये, पण बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के रक्कमसुद्धा अद्यापर्यंत वर्ग झाली नाही. त्याचं कारण आहे, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमचा वाटप झाला त्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण झालं नसेल, ई के वाय सी झाली नसेल किंवा त्या अकाउंटचा कुठंतरी त्रुटी असेल, त्यामुळे देखील अनेक शेतकऱ्यांचा पंचवीस टक्के अग्रिम रक्कम हा रखडला गेलेला आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपला आधार प्रमाणीकरण करून घ्या, अकाउंटचं सर्वस्व चेक करून घ्या की बरोबर आहे की नाही. आपण जो अपलोड केला होता त्याचा स्टेटससुद्धा आपल्याला ऑनलाईन बघता येते की आपल्या पीक विम्याची अपडेट ही कशी आहे, अप्रूव्ड आहे का नाही आहे, ते ऑनलाईन ई सेवामध्ये जाऊन चेक करू शकता किंवा तुम्ही आपण स्वतःच्या मोबाईलवर देखील घरच्या घरी आपण ते पीक विम्याची वेबसाईट टाकून आपण चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता बहुतांश जिल्ह्यामध्ये कलेक्टरनं बैठका घेऊन, मीटिंग घेऊन त्याम त्या संबंधित शेतकऱ्या पीक विमा अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहे की ज्या कोणी शेतकऱ्यांच्या त्रुटी आहे, त्रुटी असेल तर कृषी सहाय्यकपासून तर पीक विम्याचे अधिकारी जे आपल्या बांधावर येऊन चेक करतात, तालुक्याचे अधिकारी असो की जिल्हा प्रतिनिधी असो, त्यांना थेट सूचना दिलेली आहे की तुम्ही शेतकऱ्यांचा जो शेवटचा शेतकरी आहे त्यांचा कशा त्रुटीमुळे जर र रखडला गेलेला आहे त्यांचा पीक विमा, त्या संबंधित आढावा घ्यावा, त्याची त्रुटीची पूर्तता करावं. त्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये संपूर्ण पीक विम्याचे जे काही पैसे रखडले गेलेले आहे ते अदा करण्यात यावे. या संबंधित सूचना आता जिल्हाधिकाऱ्याने पीक विम्याच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आता येत्या काही दिवसामध्येच त्याला आठ दिवस लागेल, पंधरा दिवस लागेल, हा महिना संपुष्टात येईल किंवा जून महिन्याच्या पहिल्या हप्त्यात, पण आता पीक विम्याचे पैसे हे नव्वद टक्के तरी मिळणार आहे.
कारण आता पुढच्या महिन्यापासून नव्याने आपल्याला पीक विमा एक रुपयामध्ये काढावा लागेल. तर नव्याने पीक विमा काढताना अधिकाऱ्यांना येऊन गावामध्ये बैठका घ्यावं लागते व त्यांना मीटिंग घेऊन सांगावं लागते का पीक विम्याच्या आता नवीन सुरू झाला हंगाम, तर तुम्ही एक रुपयामध्ये पीक विमा योजनेचा लाभ घ्या व एक रुपयामध्ये पीक विमा आपल्या ई पीक पाहणीवर आपलं पीक चढवून तुम्ही पीक विमा हा काढू शकता. अशा त्यांना मिटिंगा व बैठका घेणे अनिवार्य राहतं. प्रत्येक गावामध्ये त्यांना येऊन सांगावं लागते, मिटिंग घ्यावं लागते व व त्यामुळे आता मागचाच पीक विमा मिळाला नाही म्हणून पुढचा पीक विमा कसा काढायचा हा देखील रोष शेतकऱ्यामध्ये असतो. त्याचा सदा त्या संपूर्ण विचारपूर्वक करून आता त्यांनी आता का करणार आहे की हा पीक विमा काढण्याच्या अगोदरच होते तोपर्यंत त्यांना वाटप करणे हे गरजेचे आहे. कारण जे अधिकारी जर शे गावामध्ये येऊन जर शेतकऱ्यांची मिटिंग घेतली, शेतकऱ्यांचा पहिला प्रश्न राहते, आम्ही दोन हजार वीस एकवीसपासून पीक विमा काढला, त्या शेतकऱ्यांचा देखील पीक विमा जमा नाही झाला, तर समोरचा पीक विमा तुम्ही कोणत्या उद्देशाने व आधाराने देईल, हा देखील प्रश्न शेतकऱ्यामधून उपस्थितच होऊ शकतो. त्यामुळे आता कलेक्टरनं मिटिंग घेऊन सांगितलं आहे का ज्या शेतकऱ्यांची पूर्तता कुठंतरी त्रुटी असेल त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर किंवा आधार प्रमाणीकरण असेल त्यांना अपडेट माहिती देऊन व ते पैसे वर्ग करण्यात यावा, या थेट सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहे. तर मित्रांनो, येत्या काही दिवसामध्येच आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग होऊन जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण शेतीविषयक आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.